हे बघा फ्लावर कसा आहे आमच्या शेतावर झालंय. हा माझा भावाचा मळा आहे. तिकडे कांद्याची लागवड आहे, इथे फ्लावरची लागवड केली माझ्या भावाने. कसं व्यवस्थापन केलंय बघा. आणि ही कोबी कशी वाटते कोबी, मस्त आहे ना. हा इकडे कांदा बी बियासाठी म्हणजे पाव दुसऱ्या वर्षी लावायला कांदा, त्यासाठी हा आधीचा कांदा इथे लावलेला आहे भाऊने. तो सगळा सफेद कांदा आहे लागवड. हे बघा ते टोमॅटो लावलेत. इकडे वांगी आहेत, तिकडे पुढे मका आहे, ही मिरची आहे. इथे मका लागवड केले भाऊनी. इकडे भेंडी, पुढे वांग्याची लागवड आहे, झेंडूची लागवड केली. हा केशरचा आंबा, त्याला मस्त मोहर आलाय. ही गवारी, ही कोबीची आहे लागवड. आणि हा आहे कलिंगड. एवढा प्लॉट हा कलिंगडची लागवड केलेली आहे इथे थोडंसं. बघा कसा कांदा आहे इथे, अलिबागचा प्रसिद्ध कांदा. मी आता आहे खंडाळ गावात, माझ्या भावाच्या शेतावर आलेली आहे. हे बघा कांद्याची कशी लागवड ना, त्याच्यामध्ये गवत दिसत ना काही नाही, एकदम मस्त छान सुंदर झालेलं आहे. आमच्या वहिनी तिकडे बसलेल्या आहेत, राखींदार. ओ वहिनी, ही कोबी आहे. कसं वाटते परिसर आमच्या इथलं खंडाळ गावचं? कांद्यात ते बघा कसा आंबा मोहरलाय. तो केशर आंबा आहे, ज्यावेळेस येईल ते आहे आमच्या भावाचा. ते आंबा आहे, बाजूला बोरीची झाडं आहेत आणि इथे विहीर आहे. मी म्हणजे तुम्हाला विहीर दाखवते. असं आहे व्यवस्थापन माझ्या भावाचं. हे बघा, इथे विहिरीत पाणी आहे.